घटस्थापना कशी करायची ती सोपी पद्धत आणि त्याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याला लागणारं जे साहित्य आहे ते साहित्य आपण कसं आणायचं, कुठून आणायचं याविषयीची माहिती. तर नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. हा दिवस विशेष का मानला जातो आणि घट कसा बसवायचा हे आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं जे आपण पहिलं आहे ते घटाची जागा. तर देव्हाऱ्यात जागा असतीच असं काय नाही, त्यामुळं देव्हाऱ्याच्या जवळ जर जागा असेल तर उत्तम. त्याचबरोबर घरात पूजाघर असेल तर तेच सर्वात उत्तम ठिकाण मानले गेलेलं आहे. पूजाघर नसेल तर ईशान्य दिशेला, ईशान्य कोपऱ्यामध्ये स्वच्छ जागा निवडून आपण त्या ठिकाणी घट बसवायचे आहेत. ईशान्य कोपऱ्यात जिथं देवघर असतं तिथंच आपण घट बसवायचे आहेत. जमीन स्वच्छ धुवून तिथे रांगोळी काढा. त्याचबरोबर लागणारं जे साहित्य आहे ते माती, माती म्हणजे वावरी, हे धान्य पेरण्यासाठी जे माती लागते ती माती. त्याचबरोबर सप्तधान्य, सप्तधान्याचा माझा व्हिडिओ आहे, छोटा आहे मोठा आहे, तर दोन्ही व्हिडिओपैकी बघा. त्यामध्ये कोणते कोणते धान्य लागते, गहू, ज्वारी, बाजरी, त्या मका, हे सगळे जे काय लागतं त्यात करडी ही सगळ्यात महत्त्वाची असते. तर ग्रामीण भागामध्ये करडी मिळते, शहरी भागात मिळेल का नाही माहीत नाही, परंतु जर जे तुम्हाला अवेलेबल होईल ते सप्तधान्य तुम्ही त्यामध्ये टाकायचे आहेत. तर ते सप्तधान्य विकत मिळतात किंवा आपल्याकडं पुढ्या त्याच्या करूनसुद्धा दिल्या जातात. तर सप्तधान्य आपण घ्यायचं आहे आणि सप्तधान्य घेऊन एक स्वच्छ पितळ किंवा मातीची, पितळचं किंवा मातीचं किंवा तांब्याचं ताट घ्यायचं. त्या तांब्याच्या ताटामध्ये आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पत्रावळी, ही पत्रावळी घ्यायची असते, किंवा केळीचं पान घ्या किंवा कर्दळीचं पान घ्या, किंवा मग ती पत्रावळी कशी तयार करायची, कोणत्याही झाडाच्या मोठ्या मोठ्या पानांची आपण पत्रावळी तयार करायची आहे. प्लॅस्टिकची पत्रावळी, थर्माकोलची पत्रावळी वापरू नका. काहींच्या घरी करंडी केलेली असते, जी बांबूची करंडी असते ती केलेली असते, ती करंडी घ्या, प्लॅस्टिकची करंडी घ्यायची नाही. तर त्यामुळं अशा प्रकारे आपण हे करंडी घेऊन किंवा ताट घेऊन त्यामध्ये पत्रावळी घेऊन त्यावर आपण वावरी म्हणजे माती अंथरायची आहे आणि त्यावर आपण हे सगळं जे धान्य असतं ते पेरायचं असतं. तर नारळ, लाल वस्त्र किंवा चुनरी, पानं, त्यामध्ये आंब्याची पानं किंवा आंब्याची पानं अवेलेबल नसतील तर खाऊची पानंसुद्धा तुम्ही घेतली तर चालतील. त्याच्या घरी कलशाची स्थापना असते, त्यांनी कलशाची स्थापना करताना आंब्याची पानं त्याच्यावर लावा.
आंब्याची पानं लावून त्याच्यावर नारळ ठेवायचा असतो. काहींच्या घरी जो घट असतो त्या घटावर जो आपण एक मडकं ठेवतो त्या मडक्यावर सुद्धा नारळ ठेवायची पद्धत असते, तर त्या पद्धतीने सुद्धा केलं तरी चालेल. ज्याच्या घरी जे जी पद्धत आहे त्या पद्धतीने करा. आमच्या घरी आम्ही तांब्याचं एक भांडं घेतो आणि त्या भांड्यामध्येच आम्ही त्याच्या माळा असतात त्या घेतात. त्यामुळं पण नेहमी मातीचं भांडं असेल तर उत्तम, कारण मातीच्या भांड्यातून पाणी जे असतं त्यातलं ते झिरपतं आणि घट चांगल्या पद्धतीने उगवतं. म्हणून तसं जरी केलं तरी उत्तम. ज्याच्या घरी जी पद्धत आहे ती आपण वापरायची आहे. अक्षदा, हळदी कुंकू, अत्तर, फुलं, सुपारी, नाणं, गंध, धूप, दीप हे सगळं आपण गोळा करायचं आहे. देवीची चित्र, तुळजाभवानीची चित्र असू द्या, कोल्हापूरची अंबाबाईचं चित्र असू द्या किंवा नवदुर्गेची चित्र असू द्यात किंवा मूर्ती असू द्यात, ते आपण घ्यायचे आहे. घटस्थापनेची पद्धत, आता सर्वात महत्त्वाचा भाग घट कसा बसवायचा ते पाहूया. तर माती आपण वावरी जी असते ते आपण एका ताटामध्ये खाली न घेता त्याच्यामध्ये पत्रावळी घ्यायची आणि त्या पत्रावळीवर ती सगळी माती भरायची आहे. त्याच्यामध्ये मधोमध आपण मातीचं भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्याभोवती माती सगळी भरून त्याच्यावर आपण जे सप्तधान्य आहे ते सप्तधान्य पेरायचं. ते कसं पेरायचं त्याच्यासुद्धा माझा छोटा व्हिडिओ आहे, तोसुद्धा अवश्य पहा. तर त्यामध्ये आपण पहिल्यांदा माती टाकायची, त्याच्यावर परत धान्य टाकायचं, परत माती टाकायची, परत धान्य टाकायचं, असं तीनदा करायचं. म्हणजे मग ते खालून व्यवस्थित जी घट आहे तो उगवतो आणि दिसायलाही छान दिसतं आणि घटही चांगल्या पद्धतीने उगवतो. म्हणून त्या पद्धतीने आपण करायचं आहे. तर या उगवलेलं धान्य असतं त्या धान्यामुळं नवरात्रीभर वातावरणात पवित्रता आणि शुद्धता निर्माण होते. कलशाची आपण तयारी करून घ्यायचं आहे. कलश धुवून पुसून स्वच्छ घ्या, त्यात पाणी भरा, त्यात थोडं गंगाजल, अक्षदा, सुपारी, नाणं टाका, हळदी कुंकू त्यामध्ये टाकायचं आहे, तुमचं दुर्वा टाकायचे आहे आणि कलशावर आपण आम्रपल्लव किंवा खाऊची पानं, आंब्याची पानं किंवा खाऊची पानं आपण लावायची आहेत. आणि त्याच्यावर नारळ ठेवण्याची पद्धत असेल तर <clears throat> नारळ ठेवा. काही लोक नारळ वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवतात, लाल वस्त्रामध्ये, काही असेच ठेवतात. तर ज्या पद्धतीने तुमच्याकडे पद्धत आहे त्या पद्धतीने करा. घटपूजन आपण करायचं आहे. हे सगळे तयार झाल्यानंतर घटाची पूजा करायची, घटासमोर दिवा लावायचा, धूप दीप फुले अर्पण करायचे, देवीचं आव्हान मंत्र म्हणा, ओम ह्रीम ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चैन ह्या देवी सर हा मंत्र म्हणा किंवा या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता हा श्लोक म्हणू शकता. त्याचबरोबर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. देवीच्या मंत्राचं सुद्धा माझे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा अवश्य पहा.
तर ते देवीचे मंत्रसुद्धा आहेत, ते मी त्यामध्ये सांगितलेले आहेत. आणि हे सगळं यथासांग झाल्यानंतर स्त्रियांनी हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे घटाला. घटाला आपण पहिल्यांदा पानाची माळ घालायची असते, खाऊच्या पानाची माळ घालायची असते. आमच्याकडे खाऊच्या पानाची माळ पहिल्यांदा घालतात, नंतर मग तरवडाची फुलं असतात. शहरामध्ये फुलांचं डायरेक्ट तुमच्या झेंडूच्या फुलांचा हार वगैरे घालण्याची पद्धत आहे. तर ज्या पद्धतीने असेल तशी करा, किंवा ज्या घटामध्ये सांगितलेल्या 9 माळा आहेत त्या 9 माळांची फुलं जर तुम्हाला मिळाली तर त्यांचीसुद्धा तुम्ही माळ घातली तर चालेल. आणि हे सगळं यथासांग व्यवस्थित झाल्यानंतर मग देवीची आपण आरती करायची आहे. आरती करायची आहे. आरतीमध्ये आपण पहिल्यांदा गणपतीची आरती, नंतर शिवशंकरांची आरती आणि मग नवदुर्गेची आरती, दुर्गे दुर्गडबारी ही आपण आरती म्हणायची आहे. आणि त्यानंतर मग आपण घटाला नैवेद्य दाखवायचा आहे. जे 9 नैवेद्य आहेत त्यापैकी कोणता पहिला नैवेद्य आहे तो दाखवला तर चालेल, किंवा मग घटाला आपण जो काही आपल्याकडे स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवला तर चालेल, किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य तर केला तरी त्याचा चालेल. तर अशा प्रकारे आपण ह्या प्रकारे ही घटस्थापना करायची आहे. तर लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी, पूजा करताना पूर्ण श्रद्धा आणि एकाग्रता असावी. आपण कोणतंही कार्य करताना, कोणतीही देवाची पूजा करताना अगदी मन आपलं व्यवस्थित एकनिष्ठ होऊन शांततेत नामस्मरण करत करत देवीच्या नावाचा जप करत करत आपण हे घट बसवायचे आहेत. आणि देवीची पूजा करत करत आपण देवीचे मंत्र म्हणत म्हणत आपण पूजन करायचं आहे. पूजा अर्धवट सोडू नये. पूजेतून उठून परत दुसरं काम करून परत पूजा करून असं करू नका. एका जागेवर बसून स्वच्छ आपण बसायला बसकर घ्या आणि त्याच्यावर आपण बसून आपण पूजा करायची आहे. घटाच्या जवळ स्वच्छता राखा, घटीच्या तिथं स्वच्छता ठेवा, व्यवस्थित सगळं जे काही पाणी वगैरे सांडलं असेल ते पुसून वगैरे घेऊन रांगोळी विंगोळी मस्तपैकी काढून त्याला फुलांचा आरास करा. आणि अशा प्रकारे आपण ह्या स्वच्छता ठेवा. घटाच्या विसर्जनाच्या दिवशी माती उगवलेली रोपे नदी किंवा तलावामध्ये विसर्जन करायचे आहेत. ते जो घट असतो तो नदीमध्ये तलावामध्ये विसर्जन केला तर चालेल, कारण त्याची जी रोपे असतात ते रोपं हे मासे वगैरे खातात, त्यामुळं नदीमध्ये सोडल्यास उत्तम. तर अशा प्रकारे आपण ह्या घटाची पूजा आपण करायची आहे. देवीची आरती मंत्र हे आपण सगळे म्हणायचे आहेत. आणि ह्या घटस्थापनेची सोपी पद्धत नवशिकांसाठी हे मार्गदर्शन आहे. तर यांनी ज्याच्या घरी पहिल्यांदाच घट बसवतात त्यांच्यासाठी सुद्धा हे मार्गदर्शन आहे. तर त्यांनी ह्या पद्धतीने घटाची स्थापना करायची आहे आणि देवी तुळजाभवानीला, देवी दुर्गा मातेला आपण प्रसन्न करून घ्यायचं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.